Raj Thackeray Mahayuti त आले तर त्यांचं स्वागतच करू असं वक्तव्य केलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. सध्या तरी आमची Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत Mahayuti आहे, पण जर कुणी सोबत येत असेल तर त्याचं स्वागतच करणार असं ते म्हणाले. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमामध्ये संपादक Mandar Phanse आणि अँकर Dnyanada Kadam यांनी त्यांची मुलाखत घेतली. यावेळी हिंदी सक्ती, लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये, Shaktipeeth अशा विविध विषयांवर त्यांनी आपलं मत मांडलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्र नंबर एक असून त्याला अधिक समृद्ध करण्याकरता आम्ही काम करणार आहोत असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले.
Raj Thackeray दोन्ही शिवसेनेना हवे आहेत ते तर दिसतंय, त्याची चर्चा होते. ते फक्त शिवसेनेलाच हवे, दोन्ही शिवसेनेना, की ते भाजपलाही हवे आहेत?
असं आहे की आत्ता तरी आमची जी युती आहे ती भाजप, Shiv Sena ओरिजिनल आणि राष्ट्रवादी ओरिजिनल अशीच आमची युती आहे. याच्या व्यतिरिक्त आमची काही युती नाही आहे. हा, पण आता समजा कोणी आमच्यासोबत येत असेल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की सोबत घ्यायचं आहे, आम्ही स्वागत करू. पण अजून काही असा निर्णय कुठला आम्ही केलेला नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित इतके वेगळ्या पद्धतीचे विरोध झाले नसते.
पण ते मित्र होते तुमचे, Raj Thackeray तुमचे मित्र आहेत.
नाही नाही आहेत ना, त्याला काय म्हणून काय झालं, त्यांच्या भूमिका आहेत, आमच्या भूमिका आहेत. शेवटी सगळ्यांच्या सगळ्या सारख्या भूमिका असतात, एका पक्षात राहिले असते ना, त्यामुळे भूमिका काय त्यांची वेगळी असू शकते, असेल त्यांची वेगळी भूमिका. मी एवढंच सांगतो, मी काय हे सांगतोय, उद्धव ठाकरेंनी जर एखादा रिपोर्ट स्वीकारला आणि आता त्याच्या विरुद्ध ते बोलतायत, याचा अर्थ काय आहे? राजकीयच आहे ना. मला हे सांगा की या राज्यामध्ये माशेलकर, मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारख्या लोकांवर प्रश्नचिन्ह लावता येईल? चला, देवेंद्र फडणवीसला राजकारण करायचंय, त्यामुळे Devendra Fadnavis काहीतरी करतोय, हे लोकांना राजकारण करायचं आहे का? मग त्यांनी जर एखादा रिपोर्ट दिलेला आहे आणि तो तुम्ही स्वीकारला आणि आता उलट जाता, याचा अर्थ राजकीय आहे. याचा अर्थ मराठीचं प्रेम नाही आहे, याचा अर्थ राजकीय आहे.
काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मतदारसंघातील वाढलेल्या मतदानाविषयी सोशल मीडियावर पोस्ट करून प्रश्न उपस्थित केले होते. त्यावरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राहुल गांधींवर मिश्किल टीका केली. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या कार्यक्रमात न्यूज एटीन लोकमतचे संपादक Mandar Phanse यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींना चपखल प्रत्युत्तर दिलं.
दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एका विद्यार्थ्याला तुम्ही जेव्हा समजावून सांगता त्यावेळेस त्याला ते समजतं आणि पुन्हा तो प्रश्न विचारत नाही. आणि एक विद्यार्थी इतका बुद्धू असतो की त्याला रोज समजावून सांगितलं तरी तो तोच तो प्रश्न विचारतो. आता ही कॅटेगरी राहुल गांधींची कुठली मला सांगायची इच्छा नाही, पण ही परिस्थिती आहे. राहुल गांधींनी जे जे आरोप लावले त्या प्रत्येक आरोपावर ते तोंडावर पडले, तोंडावरच पडले. आता काल परवा तर हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय वाचल्यानंतर हायकोर्टाने सांगितलं तुमचा टाइम वेस्ट करताय आणि तुमच्यावर कॉस्ट लावली पाहिजे असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आता राहुल गांधींचा विश्वास संविधानावरही नाही, राहुल गांधींचा विश्वास कोर्टावरही नाही. त्यामुळे ते रोज त्यांना एकच गोष्ट असं वाटते की रोज खोटं बोललं म्हणजे त्या ठिकाणी ते लोकांना खरं वाटेल. पण मी वारंवार त्यांना सांगतो, ये पब्लिक है, ये सब जानती है.